धीर देऊनी पुढे घेऊनी जाती, ग्रंथ जयाच्या हाती, ग्रंथ जयाच्या साथी. बहुरंगी या कविता संग्रहाचं साहित्य क्षेत्रात आज पदार्पण झालेलं आहे. कविवर्य लक्ष्मण वाल्डे सर विविध नियतकालिका, विविध दिवाळी अंक, विविध मासिका, विविध त्रैमासिका यामध्ये त्यांच्या कविता प्रकाशित आहेत. विविध विषयांना स्पर्श करणाऱ्या, माणुसकीच्या जीवनाचं यथार्थ चित्रण करणाऱ्या कविता बहुरंगी या कविता संग्रहात आपल्याला भेटायला मिळतात. 80च्या दशकानंतर ज्या उदयोन्मुख अशा कवीचा जन्म झाला त्या कवीमध्ये लक्ष्मण वाल्डे सर यांच्या नावाचा उल्लेख करावा लागेल. मनाला स्पर्श करणाऱ्या, मनाला भावून जाणाऱ्या, हृदयाचा ठाव घेणाऱ्या कविता आपल्याला बहु.